डेवलपमेंट रोड के की वजह से रास्ते का काम
अरे बोला ना अभी, वो तुमने रास्ते के दोनों तरफ ले बोल रहे ना.
सर इथं हां सर, तिथं आहे ना, इथून दुकान आहे त्या आणि हे काय झालं, ही जी मार्किंग आहे इथून पाहिजे होती ह्या या साईडपासून, पण हे स सरळ घरावर गेली आणि इकडं रोड मोकळा सोडून गेलेला.
जालना रोड से साहब है.
मोकळा असेल तर आम्ही व्यवस्थित रिअलाईन करतो, ठीक आहे. मी जागेवर पाहणी करून
और सब सब सुनो ना, वो ये जो जालना रोड से ये जो रास्ता है सावंगी बाईपास का, तो ये पचहत्तर नव्वद टक्के होगा, तो दस टक्के जो रहा तो एक जमीन मालक ने रोक दिया वो रास्ता.
ते आप
वो वो टी डी आर मांग रहा, उसने क्या करा, इलीगल लेआउट भी डाल के बेच डाला और वो रुका रहा. और कल क्या बोलते मालूम क्या, अधिकारी के ऊपर
करता हूँ. अरे करने देना, जूम करो थोड़ा, अच्छा अच्छा करो, क्वालिटी
आम्ही लोकांना सांगणार आहे, साहेबांचाच मेसेज लोकांना दाखवणार आहे ना आम्ही, साहेब काय म्हटलं तर.
नहीं नहीं सर, वो क्या करा उसने, अ, अपने अधिकारी के ऊपर नोटा फेंका था एक महीना पहले अब उसका जमीन है, उसने रोका काम अपना.
क्वालिटी क्वालिटी करो. वही क्या?
जालना रोडपासून आत गेल्यानंतर सध्याच्या घडीला जो रोड आरक्षित केलेला आहे त्या रोडची लांबी पाहता कमीत कमी पाचशे ते सातशे फुटाचं अंतर आहे आणि वीस वीस फुटाचे प्लॉट आहे रोडला जे बाधित झालेले आहेत. तर या अनुषंगाने जवळपास शंभर ते दीडशे मालमत्ता बाधित होतात आणि या शंभर ते दीडशे मालमत्ता बाधित होत असताना प्रशासनानं कोणतीही सूचना, पूर्वसूचना किंवा कागदपत्र काहीही मागितलेले नाही किंवा त्या एरियात येऊन स्पॉट चेकिंग सुद्धा केलेले नाही. हे स्पॉट चेकिंग न केल्यामुळे, अंदाजे आरक्षण टाकल्यामुळे कोणाचं किती घर जातंय हे आजपर्यंत आम्हाला कोणालाच काहीच माहीत नाही. आणि अनेक अफवा तिकडे उठतात की याचं इकडून जास्त जाणार आहे, इकडून जास्त जाणार आहे. पण गरीब लोक आणि शिक्षित कमी असल्यामुळे आणि हातावर पोट भरणारे लोक जे सकाळी उठल्यानंतर कामावर जातात, कामावर आल्यावर घरी जातात, यांना प्रशासकीय पातळीवर कशा प्रकारे लढलं पाहिजे याची कवडीची माहिती नाही. त्यामुळे ते एकदम धास्तावलेले आहे की आपलं घर किती जातंय, त्यामुळे त्यांना काहीच माहीत नाही. म्हणून मी माननीय जी श्रीकांत साहेबांना विनंती करण्यास आलो आहे की हे आमचे जे गरीब वस्ती आहे, जे हातावर पोट भरणारे लोक आहे, रो रोज मजुरी करून पोट भरणारे, कंत्राटी कामगार, कंपनीत काम करणारे जे साधारण रहिवासी आहेत, यांची समस्या त्यांनी लवकरात लवकर सोडवावी आणि कमीत कमी रोड बाधित करून त्या मालमत्ताचे जे मालक आहेत यांना दिलासा देऊन, काही वेळ देऊन पैसे भरण्यासाठी आणि रोड तोडण्यासाठी काही वेळ देऊन, कारण आता नगद जर तोडला तर डबल ते भिंती सुद्धा बांधणे इतके पैसे त्यांच्याजवळ नाहीत. कारण यांनी जे आज पैसे जमा केलेत किंवा जे घरं बांधलेले आहेत हे यांनी उसनवारी करून, कर्ज काढून किंवा गावाकडच्या मालमत्ता विकून यांनी घरं बांधलेले आहेत, म्हणजे स्वतःच्या पैशांनी नाही बांधले, यांच्या खेतात एक रुपया नव्हता आणि त्या भागात स्वस्त प्लॉट मिळत असल्यामुळे यांनी हे त्यामुळे लोकांना शहराभर झालेले आहेत. आत्महत्या करावी का काय अशी संभ्रमावस्था मला लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे.
आपलं नाव?
माझं नाव विक्रम गवई, राहणार हिनानगर, चिकलठाणा, गट नंबर दोनशे बहात्तर.